नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आता सकाळचे सहा वाजलेत. मी चालायला बाहेर पडली तर सर्वप्रथम मला ही लाल जास्वंदाची फुलं मिळाली. फुलं काढण्यासाठी आता पुढे. आणि इकडे एवढा पाऊस पडतोय ना, काय सांगू, थांबतच नाही आहे कालपासून पाऊस. आजचा दिव आजचा दिवस सत्तावीस अठ्ठावीस तारखेचा आजचा दिवस, गुरु शनिवार. तर काल पण पाऊस खूप होता आणि आज पण पाऊस खूपच आहे. काय ह्या दसऱ्यामध्ये चाललंय काय समजेना. हा बघा केवढा पाऊस पडतोय, थांबत नाही. आणि पावसामुळे सकाळचे आता सहा वाजून गेले तरी काळोखच आहे सगळीकडे. मी आता ही भेंडीची फुलं काढायला आलीत. तर ही फुलांचीच माळ आपल्या दसऱ्यात देवीच्या देवीला घातली जाते नऊ दिवस. दसऱ्यात देवीला नऊ दिवस ज्या फुलांची माळ घातली जाते ना, त्या फुलांचं झाड हे बघा, हे असं आहे. तर ते ह्या झाडांची ही फुलं दसऱ्यात नऊ दिवस देवीला घातली जातात. ह्या बैलाच्या जोडीचा एक बैल त्यांनी काल विकला. हे बघा या शेतकरी त्या. अहो तुमचा बैल विकला? हा, बैलगाडी शर्यतला चाललात? कुठे कुठे आहे बैलगाडी शर्यत? हे बघा आता गुरं सकाळची पहाटे निघाले, ते शेतकरी गुरांना घेऊन चाललेत आता. अ ह्या दादांना थोडीशी फुलं दिली. आता फुलं काढायला चाललात काय? नाही मिळाले अजून? हे आता निघाले. काय निघाला? चरायला चाललेत. ए ढवळ्या पवळ्या काय? ह्या शेतकरी ताई गुरांचं शेण बाहेर फेकतायत. ओ आजोबा, फुलं मिळाली काय तुम्हाला? फुलं मिळाली पाहिजेत काय? नको ना, चला. जाळून मारणार का डुबून मारणार आहे आता? डुबून मारायला लागल. <laughs> आ हो, टाइम देणारच नाही, पेटवलेलं विजणार ना. आणि पाऊस काय थांबतोय का हो कालपासून? मध्येच.
आणायला चाललात ना? हा बघा आता कसा धावत येतोय. पाठीमागं राहायला चरत आणि आता धावतोय, पळतोय पळतोय, पळ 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 पळ, गेले सगळे सगळे. माझ्या घराच्या इथे जास्वंदीचं झाड आहे, त्याची फुलं मी आता काढते. चला तर मग आजचा भाग इथे संपला. मी आता माझ्या घरी आले. बंबात पाणी गरम केले. तर आपण आता पुढच्या व्हिडिओला भेटूया. नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बाय.